तेव्हा फक्त केसेस टाकू नका. म्हणजे आतापर्यंतचा अनुभव सांगितला आपला, बाकी काही नाही. काय जे करतोय ते महाराष्ट्रासाठी करतोय, जे मराठी भाषेसाठी करतोय, आमच्या आमच्या परीने करतोय. तुमची बौद्धिक मशागत करण्यासाठी ही सर्व मंडळी बसलेली आहेत इथे. मोरे साहेब बसलेले आहेत, बाकीची सगळी मंडळी बसलेली आहेत. आमच्या सदानंदराव मोरेंची व्याख्यानं तुम्ही युट्यूबवरती ऐका, ती ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल आपण मराठी आहोत म्हणजे काय आहोत. माझ्या भाषणामध्ये सांगत आलो मी, आज पुन्हा एकदा सांगतो, माणसाचं जे अस्तित्व असतं किंवा एखाद्या भाषेचं, त्या समाजाचं जे काही अस्तित्व असतं ना, ते त्या जमिनीवरती असतं. आपण दरवेळेला म्हणत आलो आपण आमचा इतिहास, आमचा इतिहास, जगाचा इतिहास. इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे भूगोल. ॲडॉल्फ हिटलर असेल, नेपोलियन असेल, कोणी असेल, औरंगजेब असेल, कोणी असेल, मला हा भाग पादाक्रांत करायचा आहे, मला हा प्रदेश मिळवायचा आहे, तो मिळवल्यानंतर जो बनतो तो इतिहास. तुम्ही इतिहासाचे इतिहास काढून बघा, सगळा सगळा इतिहास काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपण कशाला इतिहास म्हणतो आहोत. आणि ती एकदा जमीन तुमच्या पायाखालनं जर सरकली, तुमचं अस्तित्वच राहत नाही. त्याच्यामुळे भूगोलाशिवाय इतिहास नाही. आज आपण साहित्य संमेलन भरवतोय, आज आपण मराठी भाषेसाठी सगळ्या गोष्टी करतोय, पण मराठी माणसाचं म्हणून जे अस्तित्व आपल्या ज्या शहरा शहरांमध्ये जे असायला पाहिजे आणि दिसायला पाहिजे, मला असं वाटतं राज्य सरकारने आणि आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून ते टिकवलं पाहिजे. नुसत्याच फक्त प्रगतीच्या नावावरती जर आमच्याकडच्या जमिनी फक्त जाणार असतील आणि आमचीच लोक जर समजा आमच्याच राज्यामध्ये बेघर होणार असतील, मला असं वाटतं त्याला विकास नाही म्हणत, तो विकास नसतो. आपलं अस्तित्व पुसण्याचा तो एक प्रकारचा डाव असतो. मला असं वाटतं ती गोष्ट प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे की आपण नेमकं काय करतो आहोत. प्रत्येकाने ही गोष्ट जपली पाहिजे. माझ्या इकडे एखादी एखाद्या कंपनीने विकत घेतली, कंपनीने विकत घेतलीचा अर्थ काय की त्या पाच हजार एकर मधली सगळी कुटुंब गेली बाहेर, कुठे गेली काय गेली माहिती नाही.
जर समजा आपण ह्या गोष्टी जर जपल्या नाहीत, आपण आपलंच राज्य जर जपलं नाही, मला सगळ्याकडच्या, मला आज काय कुठचं तुम्हाला कॉन्ट्रोवर्शियल किंवा असल्या प्रकारची गोष्ट सांगायची नाही, पण मला असं वाटतं की साहित्य इतिहासातनं काही आपण बोध घेणार नसू, इतिहास न वाचलेला बरा. की प्रत्येक वेळेला आपण आपल्या गोष्टी आपण देत आलो, सांगत आलो की बाबा घ्या. प्रत्येक वेळेला तुम्ही जगाच्या पाठीवर, देशात जावं आपल्या. मी तुम्हाला साधी एक गोष्ट म्हणून सांगतो की आता तीनशे सत्तर कलम हे काश्मीरमधनं रद्द झालं, ते झालं नाही झालं वगैरे वगैरे आपण त्या भानगडीत नको जाऊया. आता तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याचा अर्थ काय, तर भारतीय माणूस तिथे काश्मीरमध्ये स्वतःची जमीन घेऊ शकतो. अजून किती जणांनी घेतली मला माहिती नाही. खरं तर पहिल्यांदा अंबानी आणि अदानींनी घ्यायला पाहिजेत, तर लोकांना विश्वास बसेल ना की बाबा जायला हरकत नाही. पण तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, हे फक्त काश्मीर पुरता नाही आहे. तुम्ही जर समजा आता हिमाचल प्रदेशमध्ये जरी गेलात तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही जमिनीचा तुकडा घेऊ शकत नाही. भारतीय कोणीही माणूस जरी समजा तिकडे गेला तरी हिमाचल प्रदेशमध्ये तुम्ही तुमचा जमिनीचा तुकडा घेऊ विकत घेऊ शकत नाही. तुम्ही जर आसाम, मणिपूर आणि ह्या सगळ्या भागामध्ये गेलात तुम्ही तिथे जमीन विकत घेऊ शकत नाही भारतीय असून सुद्धा. आम्हीच का मोकळीक दिली आहे? आमच्याकडेच या सगळ्या गोष्टी, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, तुम्ही या आमची जमीन घेऊन जा, हा जो प्रकार आहे, अहो तुमचं अस्तित्व टिकलं नाही, भाषा कोण टिकेल? तुम्हीच असाल तर भाषा टिकेल नो. माझी उदयजी सावंत यांना विनंती आहे की मराठी भाषेबरोबरच मला असं वाटतं राज्य सरकारने आपल्या मराठी माणसाचं अस्तित्व देखील तसंच टिकवलं पाहिजे. ते टिकणार असेल तर मराठी भाषा टिकेल. उद्या जर ही अशी साहित्य संमेलन किंवा हे संमेलन आपण हे पुस्तक प्रदर्शन भरवली आहे, ही पुस्तक प्रदर्शन, ही पुस्तकं आपण लोक मुलांनी, नवीन येणाऱ्या मुलांनी वाचली पाहिजेत. मला असं वाटतं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जशी काट टाकतोय तशी साहित्यामध्ये देखील काट टाकली पाहिजेत. आज माझी सगळ्या साहित्यिकांना माझी विनंती आहे, तुम्ही चांगलं असेल वाईट असेल काही असेल, पण मला असं वाटतं साहित्यिकांनी मार्गदर्शन केलं पाहिजे, साहित्यिकांनी बोललं पाहिजे, साहित्यिकांनी सांगितलं पाहिजे, मार्ग दाखवला पाहिजे. तो राजकीय असेल तर काही असेल. पूर्वीच्या काळामध्ये साहित्यिक बोलायचे, पूर्वीच्या काळी साहित्यिक राजकीय विषयांवरती आपलं मत मांडायचे.